परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील विषय भाषा यातील उतारा क्रमांक तेरा व चौदा हा विद्यार्थ्यांना आपण आज अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक तेरा या ठिकाणी आपण पाहूया, समजून घेऊया. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, उतार्याचं वाचन सर्वप्रथम मी तुम्हाला करून दाखवत आहे. या ठिकाणी उतार्यात जे दिलेलं आहे त्या गोष्टी आपण समजून घ्यायच्या आहेत, कारण उतारा वाचन करत असताना जर आपण लक्षपूर्वक वाचन केलं तर उतार्यात काय दिलंय ते आपल्याला समजतं आणि त्यावरून आपल्याला उतार्यातील प्रश्नांची उत्तरही सोडवणं खूप सोपं जातं. उतार्यात जे काही कठीण शब्द असतील ते कठीण शब्द तुम्हाला जर समजले नसतील तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये ते शब्द पाठवायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला ज्या शब्दाचा अर्थ समजला नाही ते शब्द देखील तुमच्या लक्षात येतील. चला, सर्वप्रथम आपण उतारा वाचन करूया आणि उतार्याचा अर्थ समजून घेऊया. तुम्ही कधी रस्सीखेच हा खेळ खेळला आहात? पहा, लेखकांनी विचारले मुलांना की तुम्ही कधी रस्सीखेच रस्सीखेच हा खेळ खेळला आहात का? हा एक रंजक खेळ आहे. रंजक म्हणजे खूप मजा आणणारा, गमतीदार असा खेळ आहे. रस्सीखेच हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला मोकळी जागा, एक लांब आणि मजबूत रस्सी आणि दोन गटाची आवश्यकता असते. पहा, रस्सी खेळ रस्सीखेच हा जर खेळ तुम्हाला खेळायचा असेल तर तुम्हाला काय काय पाहिजे? तुम्हाला मोकळी जागा पाहिजे, त्यासोबत एक लांब आणि मजबूत रस्सी पाहिजे. रस्सी म्हणजे दोरी, दावं, आणि दोन गटांची आवश्यकता असते. हा खेळ खेळण्यासाठी दोन टीम पाहिजेत, दोन गट पाहिजेत. त्या दोन गटामध्ये हा खेळ खेळला जातो. खेळ तेव्हाच रंगतो जेव्हा दोन्ही गट एकसारख्या ताकदीचे असतील. पहा, दोन्ही गट एकसारख्याच ताकदीचे जेव्हा असतील तेव्हा खेळ हा खूप रंगतो, म्हणजे खेळ खेळायला मुलांना मजा येते. दोन्ही गटांच्या मधोमध एक रेष आखली जाते. पहा, रस्सीखेच हा खेळ कशा पद्धतीने खेळला जातो या ठिकाणी सांगण्यात येत आहे की दोन्ही गटांच्या मधोमध एक रेष आखली जाते.
जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो. म्हणजे पहा, दोन्ही गटाकडून रस्सी ओढण्याची सुरुवात होते आणि जेव्हा जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो, रेषेच्या पलीकडे जातो, तेव्हा तो गट त्या ठिकाणी पराजित होतो, म्हणजेच त्या ठिकाणी तो गट हारला जातो. तर अशा पद्धतीने रस्सीखेच हा खेळ खेळला जातो. पुढे पहा, गटातील सर्वात ताकदीच्या खेळाडूने रस्सीच्या शेवटच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणे गरजेचे असते. पहा, रस्सी खेच हा जर खेळ तुम्हाला खेळत असताना तुम्हाला जर तुमची टीम जिंकली पाहिजे असं वाटत असेल तर विद्यार्थ्यांनो त्या ठिकाणी त्या टीममधील जो सगळ्यात ताकदीचा खेळाडू आहे, ज्या खेळाडूमध्ये सगळ्यात जास्त ताकद आहे असा खेळाडू रस्सीच्या शेवटच्या टोकाला त्याने धरलेलं पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून रस्सी खेचणं हे देखील खूप गरजेचं असते. खेळण्याच्या जागेवरील दगडधोंडे बाजूला काढून टाकले पाहिजेत. पहा, ज्या ठिकाणी आपल्याला हा रस्सीखेच खेळ खेळायचा आहे त्या ठिकाणी खालच्या बा खाली जर जमिनीवर दगड धोंडे कडे काय <coughs> हे काही असेल तर ते आपण बाजूला काढून टाकलं पाहिजे. का बरं बाजूला काढून टाकलं पाहिजे? कारण हा खेळ खेळत असताना मुलं खाली पडू शकतात आणि मुलं जर खाली पडल्यावर त्यांना लागू शकतं, म्हणून या ठिकाणची दगड धोंडे आपण बाजूला काढून टाकले पाहिजे, नाहीतर दुखापत होऊ शकते. दुखापत होऊ शकते म्हणजे कोणाला काही लागू देखील शकतं. तर अशा पद्धतीचा हा उतारा आहे. या उतार्यातील जे शब्द तुम्हाला समजलेले नाहीत ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाकायचे होते. तर या ठिकाणी पहा, भूमिकाने एक शब्द टाकला आहे. भूमिका म्हणते सर पराजित म्हणजे काय? पहा, या ठिकाणी पराजित शब्द आलेला आहे. पहा, पराजित या शब्दाचा अर्थ पहा, तुम्ही तुमच्यापैकी कोण सांगू शकतंय का? चला, तुमच्यापैकी कोणी सांगू शकत असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही रिप्लाय द्यायचा आहे. पराजित म्हणजे काय? चला, या ठिकाणी दिलेला आहे की जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो. म्हणजेच पराजित होतो म्हणजेच तो गट हारतो. म्हणजेच लक्षात ठेवा, पराजित म्हणजे हारतो, हारतो म्हणजेच हारणे, त्या गटाचा पराभव होतो. या ठिकाणी पहा, शिसोदे तसेच शौर्य, अद्वैत यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान.
तर पहा, अशा पद्धतीने पाठात ज्या उतार्यामध्ये जे कठीण शब्द आलेले असतात त्याचे अर्थ माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सर्व शब्द विद्यार्थ्यांना आता क्लिअर झालेले आहेत. आता आपण या उतार्यावरील प्रश्न पाहूया. पहा, पहिला प्रश्न आहे, रस्सीखेच टिंबटिंब आहे. पहा, रस्सीखेच एक युद्ध आहे, एक रस्सी आहे, एक खेळ आहे का एक भांडण आहे? पहा, चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायापैकी योग्य उत्तर कोणता हे आपल्याला उतार्यातून शोधायचे. पहा, रस्सीखेच हा काय आहे? तर पहा, इथं आहे की हा एक रंजक खेळ आहे. काय आहे रस्सीखेच? रंजक खेळ. रंजक म्हणजे मजेशीर असा खेळ आहे. मग पहा, पहिल्या प्रश्नासाठी योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, कारण रस्सीखेच हा एक काय आहे? खेळ आहे. म्हणून पहिल्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न पहा या ठिकाणी आहे की रस्सीखेच यात आपण काय करतो? पहा, गुद्दे मारतो, लपंडाव खेळतो, रस्सी ओढतो का फलंदाजी व गोलंदाजी करतो? पहा, रस्सीखेच या खेळात हा खेळ आपल्याला खेळायचा आहे. मग हा खेळ खेळत असताना आपण काय करतो? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुमची उत्तरं येऊन द्या. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने उत्तरं पाठवलेली आहेत. खूप छान विद्यार्थ्यांनो. तर रस्सीखेच या खेळामध्ये आपण रस्सी ओढतो. रस्सी म्हणजेच दोरी. या ठिकाणी रस्सीखेच खेळात दोरी ओढून आपण हा खेळ खेळत असतो विद्यार्थ्यांनो. म्हणून प्रश्न क्रमांक दोन या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे आहे. चला यानंतर पुढचा तिसरा प्रश्न पहा. तिसरा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. पहा, तिसरा प्रश्न महत्वाचा प्रश्न पहा. रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील टिंबटिंब खेळाडू असतो. पहा, रस्सी खेळ खेळ हा खेळ खेळत असताना रस्सीचं शेवटचं टोक पकडून ठेवणारा जो खेळाडू असतो गटातील, तो सगळ्यात कसा खेळाडू असतो? पहा, सगळ्यात उंच खेळाडू असतो, सगळ्यात ठेंगणा खेळाडू असतो का सगळ्यात ताकदीचा खेळाडू का सर्वात तरुण खेळाडू असतो? पहा, उतार्यात त्याचं उत्तर आलेलं आहे. उतार्यात आपण शोधूया. या ठिकाणी उतार्यात या प्रश्नासाठी उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी पहा, उत्तर आलेलं आहे की गटातील सर्वात ताकदीच्या खेळाडूने रस्सीच्या शेवटच्या टोकाला घट्ट पकडून ठेवणे ठेवावं. म्हणजे रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडणारा खेळाडू हा सर्वात ताकदीचा खेळाडू त्या ठिकाणी असतो विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून या प्रश्नासाठी योग्य उत्तर पहा या ठिकाणी रस्सीच्या शेवटच्या टोकाला पकडून ठेवणारा गटातील सगळ्यात ताकदीचा खेळाडू असतो. म्हणून पर्याय नंबर सी हे तिसऱ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांना असणार आहे. खूप छान विद्यार्थ्यांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेले आहेत. अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांना तुम्ही अभ्यास करायचा आहे, ज्यातून तुम्हाला निश्चित चांगली तयारी तुमची नवोदय परीक्षेची होईल विद्यार्थ्यांनो. चला यानंतर चौथा प्रश्न आपण विद्यार्थ्यांना पाहत आहोत. चौथा प्रश्न पहा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय की जो गट मध्य रेषेच्या पलीकडे ओढला जातो, मध्य रेषेच्या पलीकडे जो गट ओढला जाईल रस्सीसोबत तो यशस्वी होतो, पराजित होतो, विजयी होतो का पुन्हा संधी मिळते? चला या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय ते ओळखायचे. मध्य रेषेच्या पलीकडे ओढल्या जाणाऱ्या गटाचं काय होतं? पहा या ठिकाणी दिलेला आहे की जो गट रस्सीसोबत ओढला जाऊन रेषेच्या पलीकडे खेचला जातो तो गट पराजित होतो. म्हणजे रेषेच्या पलीकडे जो गट ओढला जातो, ओढून खेचला जातो, तो गट तो गट या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पराजित होतो. पराजित होतो म्हणजे त्या ठिकाणी तो गट त्या ठिकाणी हरलेला असतो. म्हणून चौथा प्रश्न पहा, या ठिकाणी जो गट मध्य रेषेच्या पलीकडे ओढला जातो तो गट या ठिकाणी पराजित होतो. म्हणून पर्याय नंबर दोन हे चौथ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांची उत्तर बरोबर आलेली आहेत. खूप छान विद्यार्थ्यांनो, अशाच पद्धतीने तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पाचवा प्रश्न या ठिकाणी पहा. आता पाचवा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय पहा. संघटित या शब्दाचा आशय आहे. पहा, संघटित या शब्दाचा काय अर्थ होतो म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, उतारा सोडवत असताना आपल्याला या ठिकाणी शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न देखील आलेले असतात, तर त्या शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्नांची उत्तर देखील आपल्याला आली पाहिजे. संघटित या शब्दाचा आशय होतो एकत्र राहणे, भांडणे, ओढणे, विजयी होणे. चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय पाचव्या प्रश्नाचं हे तुम्ही ओळखायचं आहे आणि चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे. या ठिकाणी पहा, पाचव्या प्रश्नासाठी संघटित या शब्दाचा आशय याचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत अद्वैत, शौर्य, वेदांत, त्यानंतर शौर्य भरोसे, तसेच भूमिका, सार, हितश्री, आयुष, जयराज, कृष्ण या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर संघटित होणे, संघटित या शब्दाचा आशय आहे एकत्र राहणे, म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे या प्रश्नासाठी योग्य उत्तर आहे. चला विद्यार्थ्यांना, अशा पद्धतीने आजच्या तासिकेतील हा पहिला उतारा आपण समजून घेतलेला आहे. आता यानंतर उतारा क्रमांक चौदा हा देखील मुलांना आता आपल्याला समजून घ्यायचा आहे. चला उतारा क्रमांक चौदा आता आपण विद्यार्थ्यांना पाहूया. पहा, चौदाव्या उतारात काय दिलेलं आहे हे आता आपण पाहूया. तर पहा, लहानपणी आम्ही पायीच शाळेत जायचो. पहा, या ठिकाणी लेखक सांगतोय की लहानपणी असताना आम्ही पायीच शाळेत जायचो. पायीच, पायीच म्हणजे कसे, तर चालत शाळेला जायचो. आता की सध्या मुलांना शाळेमध्ये सोडण्यासाठी कोणी पा-, काही पालक गाडीवर सोडतात, काही मुलं सायकलीवर जातात, काही मुलं रिक्षाने जातात, काही मुलं बसने देखील शाळेला जात असतात. तर लेखक जेव्हा लहान होता तेव्हा तो पायीच शाळेला जायचा, म्हणजे चालत चालत शाळेत जायचा. विद्यार्थ्यांनो, तुम्ही या ठिकाणी उत्तर लक्षपूर्वक ऐकायचं. या ठिकाणी जे कठीण शब्द वाटतात ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत. सहा किलोमीटर जाणे आणि तेवढेच अंतर परत येणे हा दैनिक कार्यक्रम होता. पहा, लेखकाला शाळेत जाण्यासाठी सहा किलोमीटर अंतर शाळेत जाण्यासाठी चालावं लागायचं आणि तेवढेच अंतर परत येणं, तेवढंच अंतर परत शाळेतून घरी येणं हा त्यांचा दैनिक कार्यक्रम. दैनिक म्हणजे रोजच्या रोज हे त्यांचं ठरलेलं असायचं. रविवारी मात्र पूर्ण विश्रांती घेत आम्ही दिवसभर घरी किंवा शेतात असायचो. रविवारच्या दिवशी शाळेला सुट्टी असते, त्यामुळं पूर्ण विश्रांती घेत लेखक घरी किंवा शेतामध्ये असायचे. दररोज चालल्यामुळे आरोग्य उत्तम राहिले होते. पहा, रोज पायी चालण्याने मुलांचा व्यायाम व्हायचा आणि मुलांचा व्यायाम झाल्यामुळे मुलांचं आरोग्य देखील उत्तम त्या ठिकाणी राहिले होतं. आरोग्याबद्दल कधी तक्रार नव्हती, कारण रोज पायी चालण्याने रोज सहा किलोमीटर शाळेत जाणं आणि तेवढेच अंतर परत पायी येणं हा त्यांचा नित्यक्रम होता, दैनिक कार्यक्रम होता. रोजच्या रोज तेवढं त्यांना करावंच लागत होतं. त्यामुळं त्यांचं आरोग्य उत्तम राहिलं आणि आरोग्याबद्दल कधी तक्रार नव्हती. म्हणजे आरोग्याबद्दल कधी तक्रार नव्हती याचा अर्थ असा होतो की लेखक कधी आजारी पडत नव्हता त्या काळात. कधी पावसात भिजून चिंब चिंब व्हायचो. पहा, पावसात भिजून चिंब चिंब व्हायचो म्हणजे लेखक पावसामध्ये खूप भिजायचा. तर कधी उन्हाने तापून घामाने चिंब व्हायचो. कधी कधी उन्हामध्ये जावं लागायचं आणि त्या उन्हामध्ये जाऊन घामाघूम होऊन लेखक चिंब व्हायचा, म्हणजे पूर्णपणे घामाने भिजून जायचा. जाता येता निसर्गातील रानमेवे खाण्याची मौज काही औरच होती. पहा, निसर्गातील रानमेवे, रानमेवे कशाला म्हणतात लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. रानमेवे म्हणजे रानावनामध्ये जे खाण्याचे पदार्थ मिळतात. मग राना रानावनामध्ये कोणते खाण्याचे पदार्थ असतात? तर रानावनामध्ये अनेक वेगवेगळी झाडांना आलेली फळे असतात. ही खाण्याची जी मौज होती, मौज म्हणजे मज्जा होती, ती काही औरच होती. औरच होती म्हणजे वेगळीच होती, खूप भारी अशी मज्जा यायची. निसर्गातील रानमेवे खाण्यामध्ये लेखकाला खूप मज्जा यायची, खूप आनंद वाटायचा. पहा, मग आता काय काय खायचे ते? काकड्या, वाळकं, शेरण्या, बोरं, ऊस, टेबरं, बारतोंड, सीताफळं, राम रामफळे, कामोन्या, चारोळ्या, कधी केळी असा रानमेवा खाणे एक आनंद मेळाच होता. म्हणजे पहा, लेखक लहान असताना अशी वेगवेगळ्या प्रकारची फळं खायचा की ही जी फळं आहेत ही फळं रानावनात येणारी फळं आहेत. तर ही रानावनात येणारी फळं खाण्यात त्याला खूप मजा वाटायची.
जेव्हा पुढच्या शिक्षणासाठी दुसऱ्या ठिकाणी जावे लागले तेव्हा ही निसर्गातील मौज समाप्त झाली. जेव्हा लेखक त्या शाळेतून पास झाला आणि पुढचं उच्च शिक्षण घेण्यासाठी त्याला दुसऱ्या शाळेत जावं लागलं तेव्हा मग त्याला पायी जाता येत होतं का? पायी जाता येत नव्हतं, शाळा दूर होती. त्यामुळं ही निसर्गातील जी मौज होती, निसर्गातील जी त्याला मजा करायला मिळायची, ही सर्व मजा त्याची समाप्त झाली आणि त्या ठिकाणी त्याची निसर्गात जाण्या येण्याची मजा करायची ती त्या ठिकाणी समाप्त झाली. चला विद्यार्थ्यांनो, हा उतारा आपण समजून घेतलेला आहे. आता या उतार्यातील ज्या विद्यार्थ्यांना काही शब्द समजलेले नाही ते शब्द आता आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, भूमिका म्हणते सर दैनिक म्हणजे काय? तर पहा विद्यार्थ्यांनो, दैनिक शब्द या ठिकाणी आलेला आहे पहा. तर दैनिक म्हणजे काय? तर या ठिकाणी दिले पहा, सहा किलोमीटर जाणे आणि सहा आणि तेवढेच अंतर परत येणे हा दैनिक कार्यक्रम. दैनिक म्हणजे रोजचा रोज, दैनिक म्हणजेच रोजचा रोज त्यांचा कार्यक्रम होता. म्हणजे रोजच्या रोज त्यांना शाळेत सहा किलोमीटर चालत जायचं आणि सहा किलो तेवढंच अंतर पायी चालत यायचं मागं. तर हा त्यांचा दैनिक कार्यक्रम होता, म्हणजे त्यांच्या रोजच्या जीवनातील तो भाग होता. दैनिक म्हणजे रोजचा रोज होणारा कार्यक्रम. या ठिकाणी रामेश्वरीने योग्य उत्तर पाठवलं होतं की दैनिक म्हणजे रोज. खूप छान. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण हा उतारा समजून घेतला. या उतार्यावर आधारित अजून काही कठीण शब्द असतील तर विद्यार्थ्यांनी ते चॅट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, उतारा सोडवत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की उतार्यामध्ये जे नवीन शब्द येतात, जे कठीण शब्द येतात, ते कठीण शब्द माहिती करून घेणं महत्त्वाचं आहे. कारण हे कठीण शब्द जर माहिती झाले तर मुलांनो आपण या ठिकाणी या ठिकाणी असणारे कोणत्याही प्रकारचे प्रश्न अगदी सहजासहजी सोडू शकणार आहोत. चला आता या ठिकाणी सर्व शब्द विद्यार्थ्यांना माहीत आहेत. चला आता यानंतर आता या उतार्यावरील प्रश्न पाहूया. पहा, उतार्यावरील पहिला प्रश्न, वरील उतार्यात पहा, आता जो उतारा वाचला आहे या उतार्यात किती प्रकारच्या फळांची नावे दिली आहेत? पहा, लेखक शाळेत जात असताना किंवा शाळेतून येत असताना जो रानमेवा खायचा, रानमेवा म्हणजे रानातील वेगवेगळी फळं खायचा, तर त्या ठिकाणी या ठिकाणी किती प्रकारच्या फळांची नावं दिलेली आहेत. पहा, किती प्रकारची फळांची नावं आलेत उतार्यात पहा. या ठिकाणी पहा, उतार्यात लेखकांनी रानमेवा म्हणून खाल्लेली जी फळं होती त्यांची नावं आलेली आहेत. मग किती आहेत ते, तर आता आपल्याला या ठिकाणी मोजून किती फळं आहेत ते शोधायचे. पहा, या ठिकाणी लेखक काय काय खायचा, काकड्या हे फळ आहे, वाळकं, शेर शेरण्या, बोरं हे फळ आहेत. ऊस हे फळ नाही विद्यार्थ्यांनो, ऊस हे खोड असतं. नंतर टेबरं, बारतोंडे, सीताफळे, रामफळे, कामोन्या, चारोळ्या, कधी कधी केळी. तर हे सगळे फळांचे नाव आलेत. मग किती फळांचे नाव आलेत मोजा आताच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. पहा किती फळांची नाव आले त्या ठिकाणी अकरा. या ठिकाणी ऊस हे फळ नसतं विद्यार्थ्यांनो, फसवण्यासाठी ऊस शब्द या ठिकाणी दिलेला आहे. विद्यार्थी मोजताना ऊसही धरतात आणि बारा उत्तर करतात, तर त्या ठिकाणी त्यांचं उत्तर चुकू शकतं. तर या ठिकाणी फळांची नावं फक्त अकरा आहेत. आणि म्हणून या ठिकाणी पहा वरील उतार्यात एकूण किती प्रकारच्या फळांची नावे दिली आहेत, तर किती फ-, प्रकारची फळांची नावं आली, तर अकरा प्रकारच्या फळांची नावं या ठिकाणी आलेली आहेत. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे असणार आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान विद्यार्थ्यांनो. चला यातील उतार्यावरील दुसरा प्रश्न पहा. लेखकाला रोज किती अंतर चालावं लागत असे? पहा लेखक शाळेत जाण्यासाठी रोज किती अंतर चालायचा? पहा सहा किलोमीटर, बारा किलोमीटर, अठरा किलोमीटर का बारा मीटर? चला विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे. पहा या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मुलं पाठवत आहेत. आहान, सुजल, भूमिका, त्यानंतर शौर्य, अद्वैत, रुद्र, सुमित, वेदिका या सर्व विद्यार्थ्यांनी एक किलोमीटर हे उत्तर पाठवलेलं आहे विद्यार्थ्यांनो. परंतु विद्यार्थ्यांनो आपण उतारा नीट वाचूया. लेखकाला किती अंतर पायी चालावं लागत असे? पहा या ठिकाणी उतार्यावर आधारित असेच फसवे प्रश्न असतात की जे प्रश्न वाचून आपण फसतो आणि उत्तर चुकीचं नोंदवतो. तर पहा या ठिकाणी दिलेलं आहे सहा किलोमीटर जाणे, म्हणजे पहा शाळेत जाताना लेखक सहा किलोमीटर चालत जायचा. समजा लेखकाचं हे घर आहे आणि ही शाळा आहे. पहा सकाळी जाताना इथून तो शाळेत सहा किलोमीटर पायी जायचा, परंतु शाळा सुटल्यावर पहा पुढे काय दिले आणि तेवढेच अंतर परत येणं. मग शाळा सुटल्यावर शाळेतून परत तेवढंच अंतर त्याला मागे यावं लागायचं, म्हणजे परत मागे येताना किती अंतर, सहा किलोमीटर. म्हणजे किती अंतर झालं पायी चालण्यास त्याचं, जाताना सहा किलोमीटर, येताना सहा किलोमीटर, दोन्ही मिळून अंतर झालं बारा किलोमीटर. पहा या ठिकाणी उत्तरात बारा किलोमीटरचा उल्लेख कुठंच नाही, फक्त इथं काय दिलंय सहा किलोमीटर जाणे आणि तेवढेच अंतर परत येणे. तर याहून आपण लक्षात घ्यायचंय की सहा किलोमीटर तो उतारा लेखक शाळेत चालत जातोय आणि सहा किलोमीटर परत येतोय, आणि म्हणून या ठिकाणी त्याचं अंतर हे होतंय बारा किलोमीटर. आणि म्हणून लेखकाला रोज किती अंतर चालावे लागत असे तर बारा किलोमीटर. बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहा किलोमीटर हे उत्तर दिलेलं आहे, परंतु हे उतार्यामध्ये जे सहा किलोमीटर हे उत्तर दिलेलं होतं. हे फक्त घरून शाळेत जाण्याचं अंतर आहे. शाळेतून त्याला परत घरी यावं लागेल ना, मग येतानाची सहा किलो किलोमीटर म्हणजेच बारा किलोमीटर अंतर हे लेखकाला रोज पायी चालावं लागत असेल. काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पर्याय नंबर एकच उत्तर दिलं होतं. तर उतार्यामध्ये असे काही फसवे प्रश्न आलेले असतात, त्या ठिकाणी आपल्याला काळजीपूर्वक उतारा वाचून हे उत्तर शोध सोडवायचे असतात. चला, पर्याय नंबर दोन हे उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. आता पर्याय प्रश्न क्रमांक तीन विद्यार्थ्यांना पाहूया. रविवारी लेखक कोठे असायचे? पहा, सोमवार ते शनिवार त्यांना शाळेत जावं लागायचं, पायी जाणं आणि पायी येणं, त्यात ते थकून जायचे. मग रविवारच्या दिवशी लेखक कुठं असायचा? पहा, रविवारच्या दिवशी लेखक कुठं असायचा हे आता आपण या ठिकाणी पाहूया. उतार्यात आलेलं आहे रविवारच्या दिवशी काय करायचे ते, तर या ठिकाणी आलेलं आहे रविवारच्या दिवशी लेखकाचा काय कार्यक्रम होता, तर ते आता आपण या ठिकाणी पाहूया. उतार्यामध्ये पाहूया रविवारी लेखक कुठे असायचे. हे बघा, या ठिकाणी आलेलं आहे, रविवारी मात्र पूर्ण विश्रांती घेत आम्ही दिवसभर घरी किंवा शेतात असायचो. पहा, रविवारच्या दिवशी शाळेला सुट्टी असली की त्या दिवशी लेखक पूर्ण विश्रांती घ्यायचे, मग एक तर घरी थांबायचे किंवा शेतात जायचे. पहा, घरी किंवा शेतात. मग आता पहा, पर्यायात उत्तर आहे का ते? तर पहा, चौथा प्रश्न, तिसरा प्रश्न आहे हा. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पहा, रविवारी लेखक कुठे असायचे? तर घरी किंवा शेतात. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्न वाचायचा, उतार्यामध्ये त्याचं उत्तर शोधत आपल्याला उत्तरं नोंदवायची आहेत. पहा, चौथा प्रश्न, रानमेवे या शब्दाचा अर्थ काय असेल? पहा, उतार्यात रानमेवा हा शब्द आलेला आहे. लेखक शाळेत जाताना येताना या रानमेव्यांचा आस्वाद घ्यायचा. मग रानमेवे म्हणजे काय? रानमेवे म्हणजे शेत, रानातली फळं, दुकानातली फळं का शेतातील फळं? चला विद्यार्थ्यांनो, रानमेवे या शब्दाचा योग्य अर्थ काय होऊ शकतो हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. पहा, या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलंय. तर रानमेवे म्हणजे रानातील फळे, रानावनात जी फळं मिळतात ती फळं म्हणजेच रानमेवे हे या ठिकाणी होतात. म्हणून प्रश्न क्रमांक चार या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पाचवा प्रश्न, पाचवा प्रश्न पहा, आरोग्य उत्तम राहण्यासाठी काय करावं? आपलं आरोग्य, आपली तब्येत चांगली राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? रोज जेवण करावं, रोज शाळेत जावं, रोज चालावं का रोज रानमेवे खावे?
आता पहा, हा जो प्रश्न आहे आरोग्य उत्तम राहण्यासाठी काय करावे, या संदर्भात आपल्याला जरी काही उत्तर माहि-, वाटत असेल तर ते आपण ग्राह्य धरायचं नाही, तर आपण उतार्यात पाहायचं, उतार्यात काय सांगितलेलं आहे पहा. आरोग्य उत्तम राहण्यासाठी काय करावं, कधी पण उतार्यातून उत्तर सो, सो, अ, निवडत असताना उतार्यात काय दिलंय तेच आपण उत्तर ग्राह्य धरायचं. आपल्या मनाने, आपल्या मनाला वाटतं ते उत्तर या ठिकाणी घ्यायचं नाही. तर या ठिकाणी पहा, दररोज चालल्यामुळे आरोग्य उत्तम राहिले होते. म्हणजे पहा, आरोग्य उत्तम राहण्यासाठी काय करावं लागणार, दररोज चालावं लागणार. मग पहा बरं, या, अ, प्रश्नासाठी योग्य पर्याय कोणता येईल. पहा, आरोग्य उत्तम राहण्यासाठी काय करावे, तर रोज जेवण करावे, रोज शाळेत जावे, नाही तर रोज चालावे. रोज जर आपण चाललो तर आपलं आरोग्य हे निश्चित उत्तम राहतं. आणि म्हणून प्रश्न क्रमांक पाच या प्रश्नासाठी योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन. तर आरोग्य उत्तम राहण्यासाठी आपण रोज चाललो पाहिजे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आज आपण उतारा क्रमांक तेरा आणि चौदा समजून घेतलेला आहे. या ठिकाणी या उतार्यावरील सर्व प्रश्न समजून घेतले, उतार्यातील कठीण शब्द जे होते ते देखील समजून घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्हाला शिकवलेलं निश्चित आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा आहे. त्यासोबतच आपलं शालेय स्पर्धा परीक्षा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करून ठेवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, आजपासून आपल्या या पाचवी नवोदय प्रवेश परीक्षेसाठी रोज तीन तासिका होणार आहेत आणि या तीनही तासिका तुम्ही नियमित करायच्या आहेत, तेव्हाच आपल्याला परीक्षेसाठी जी तयारी आहे ती परिपूर्ण तयारी आपल्याला करता येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. सायंकाळी गणित विषयाच्या तासिका.